सापांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेक व्हिडिओ अंगावर काटा आणणारे असतात. तर सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. शेतीत काम करत असताना शेतकऱ्यांना नेहमीच सतर्क राहण्यास सांगितले जाते, कारण शेतात चिखलात काही लपून बसू शकते. असंच एक धक्कादायक उदाहरण समोर आलं आहे. एका शेतात साप अशा ठिकाणी लपून बसला होता की त्याचा तुम्ही विचारही केला नसेल. याचा एक खतरनाक व्हिडिओ सध्या सोशल मीडियाच्या दुनियेत व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही घाम फुटेल. व्हिडिओत एका शेतात गवतामध्ये एक नव्हे तर 10 ते 12 साप लपून बसल्याचे दिसून येत आहे. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, अंधारात चुकून एखाद्याचा पाय सापांवर पडला की त्याचा काय हाल होईल याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. शेतकऱ्याला किंवा शेतमजुराला सापाने दंश केला तर त्याचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे अनवाणी पायाने शेतात न जाण्याचा सल्लाही दिला जातो. अनेकदा योग्य काळजी न घेतल्याने असा जीवघेणा प्रसंग ठरू शकतो. या व्हिडिओवरती युजर्स आपल्या प्रतिक्रिया देत आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.